कुडे मांदाड लेणी. आमच्या कोकण दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी जंजिरा किल्ला पाहून झाल्यानंतर आम्ही मांदाड गावाजवळ असणारी कुड्याची लेणी पाहायचं ठरवलं. आमचा भटक्या मित्र कुणाल सुतार याने आम्हाला या लेण्यांबद्दल सांगितलं होतं व म्हणूनच जंजिरा किल्ला व खोकरी घुमट येथील सिद्ध्यांच्या कबरी पाहून आम्ही आगरदांडा जेट्टीकडे न जाता गाडी वळवली ते तेथून 23 किलोमीटरवरच्या कुड्याच्या लेण्यांकडे. दुसऱ्या बाजूने रोहा अथवा इंदापूर या मुंबई गोवा महामार्गावरील नगरांकडूनही या ठिकाणी येता येतं. आगरदांड्यापर्यंतचा रस्ता तसा पावसामुळे खराब झाला होता, त्यामुळे प्रवासाचा वेग सुरुवातीला थोडा मंदावला, पण पुढे रस्ता चांगला मिळाला. वाटेत कोळंबीची शेती जागोजाग दिसत होती. थोडीशी उघडीप आल्यामुळे टोकेखार गावाजवळ आम्हाला रस्त्यावरच तांदळाची वाळवणं घातलेली पाहायला मिळाली व ती राखायला बसलेल्या आजीबाईंचा एक सुंदर फोटो आम्ही आमच्या कॅमेऱ्यात बंदिस्त केला. मांदाड गावाच्या अलीकडे असणाऱ्या खाडीवरचा पूल पार केल्यावर सुमारे 2 किलोमीटरवर आम्हाला एक चौक लागला. येथे असणाऱ्या पोलीस चौकीवर चौकशी करत आम्ही डावीकडे वळलो व येथून पुढे सुमारे 2 किलोमीटरवर असलेली एका वळणावरची पाठी पाहून तेथेच थांबलो. कुलकर्णी फार्म हाऊसच्या अगदी शेजारी रस्त्यालगतच ही सहज नजरेत न भरणारी पाटी आहे, जी चुकवलीत तर लेणी पाहता येणार नाहीत.
मांदाडचा लेण्यांचा रस्ता दाखवणारी एक छोटीशी पाटी, जर चुकलात तर मग शोधत बसावं लागेल.
इतर मोसमात कदाचित गाडी लेण्यांपर्यंत जाऊ शकेल, पण पावसाळा असल्यामुळे गाडी इथेच रस्त्यालगत ठेवून आम्ही ही प्राचीन बौद्ध लेणी पाहायला निघालो.
लेण्यांकडे नेणारी ही पायवाट. पावसाळ्यात इथे गाडी न घालणंच बरं.
पावसाळा संपत आलेला असल्याने पायवाटेच्या दोन्ही बाजूला हिरवं घनदाट जंगल होतं व त्यात आम्ही तिघच निसर्ग सौंदर्य न्याहाळत लेण्यांच्या पाट्या, फुलपाखरं यांचा मागोवा घेत वाट काढत होतो. सुमारे 1 किलोमीटर अंतर 15 मिनिटं चालल्यानंतर एक अतिशय सुंदर लेण्यांचा समूह आमच्या नजरेसमोर आला आणि आमच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. या लेणी समूहासमोर असणारी खाडी देखील फारच विलोभनीय दिसत होती. डोंगराच्या उत्तर बाजूकडे असलेली व सध्या बरीचशी पडझड झालेली गुहा क्रमांक 1 मध्ये एक छोटासा 2 ओळींचा शिलालेख आहे. सुशीला दत्त व उत्तरा दत्त यांचा मुलगा व महामोज मांडव्य खंडपालित याचा कारकून असलेल्या शिवभूती व त्याची पत्नी नंदा यांनी या खोलीचे धर्मादाय दान दिले आहे. गुहा क्रमांक 5 मध्येही 3 शिलालेख असून त्यात 2 कुंडांची देणगी दिल्याचा उल्लेख असून काही दात्यांची नावे आहेत. मांदाड व कुडे या गावाजवळ असणारी ही लेणी मांदाडची लेणी अथवा कुड्याची लेणी अथवा कुडे मांदाडची लेणी या नावाने ओळखली जातात. डोंगराच्या मध्यावर खोदण्यात आलेल्या सुमारे 26 लेण्यांचा हा समूह पश्चिमाभिमुख असून या लेण्यांचा शोध 1844 साली लागला असे सांगण्यात येते.
या लेण्यांमध्ये बरेच शिलालेख कोरलेले आढळतात. उत्तरेकडून 6व्या क्रमांकाची गुहा या समूहातील सर्वात चांगली व प्रशस्त गुहा आहे. गुहा क्रमांक 6 ही एक प्रशस्त गुहा असून त्याच्या प्रवेशद्वारापाशीच एक हत्ती आहे, जो सध्या मोडकळीला आलेल्या अवस्थेत आहे. या हत्तीच्या मागे कमळावर पाय ठेवून बसलेली एक बुद्धमूर्ती आहे. त्याखाली धर्मचक्र, हरणे व नागशिल्पे आहेत. भगवान बुद्धाच्या डावीकडे अवलोकितेश्वर व उजवीकडे चौरीधारी आहे. बुद्धमूर्तीच्या डोक्यावर मुकुट धरणारे दोन विद्याधर आहेत. यावरून ही लेणी महायान पंथीयांच्या उदयानंतरची असावीत असे लक्षात येते. या गुहेत चैत्यगृह असून त्यासमोरील गाभाऱ्याच्या खोलीत सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. येथील स्त्री पुरुषांच्या मूर्त्या, त्यांच्या अंगावरचे अलंकार आकर्षक असून कमळावर बसलेल्या बुद्धमूर्ती देखील मोहक आहेत. मुख्य गाभाऱ्याच्या आत असणाऱ्या अष्टकोनी खांबांवर चंद्र कोरलेले असून त्यापुढील खोलीत भित्तिचित्रे आहेत. समोरच्या भागातील लेणी पाहून वर गेल्यावर आणखी काही लेणी वरच्या भागात उपलब्ध आहेत. येथेही चैत्यगृह व शिलालेख आहेत. या शिल्पांचा व शिलालेखाचा अभ्यास करून याची माहिती इथे लावल्यास तसेच सर्व लेण्यांना क्रमांक देऊन त्यातील शिलालेखांचे अर्थ माहीत करून दिल्यास ही शिल्पे, हे शिलालेख व ही लेणी पर्यटकांचे आकर्षण ठरू शकतील. शासन काही करायची वाट बघत बसण्यापेक्षा कुडे अथवा मांदाड गावातील ग्रामस्थ देखील हे काम करू शकतात. ही सर्व माहिती डॉक्टर James Burges यांच्या अभ्यासपर लेखनात उपलब्ध आहे, जी आम्हाला इंटरनेटवर मिळाली. तसेच प्राध्यापक प्र. के. घाणेकरांच्या सफर दिवेआगरची श्रीवर्धन हरिहरेश्वर परिसराची या पुस्तकात देखील काही माहिती उपलब्ध आहे. जंजिरा किल्ला पाहायला बरेच पर्यटक येत असतात. या लेण्यांचे सुशोभीकरण व व्यवस्थित माहिती उपलब्ध केल्यास यातीलच काहींचा ओघ जंजिऱ्यापासून अवघ्या 23 किलोमीटरवर असलेल्या या लेण्यांकडे सहज वळवता येऊ शकतो. हे सर्व पाहून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो ते म्हणजे दिवे आगरकडे. वाटेत तळ्याचा किल्ला दुरूनच पाहिला. म्हसळ्याकडे जवळच्या मार्गाने जाणाऱ्या वाटेवरील पूल तुटल्याचे कळल्याने आम्हाला चराई, साई मार्गे म्हसळा व तेथून दिवेआगर असा दूरचा फेरा पडला. पण वाटेत लागलेल्या पावसाने प्रवास सुंदर बनवला.